नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या आपल्या लाडक्या आवडत्या यूट्यूब चॅनलला मी ऋषिकेश पगार, माझे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुनीलजी देंडे सरांसोबत आपलं शेतकऱ्यांच्या कुटुंबासमवेत सहर्ष स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आपल्या आग्रहास्तव आपल्या कमेंटच्या अनुषंगाने आजचा व्हिडिओचा विषय देण्याचा आम्ही प्रयत्न करत असताना आजचा व्हिडिओचा विषय बाजारभाव तेजीकडे कधी जाणार, बाजारभाव तेजीकडे जात असताना मग आपल्याला मिरची पिकात फवारणी व अन्नद्रव्य व्यवस्थापनचं नियोजन कसं कराल याबद्दल आपण डॉक्टर सरांकडनं जाणून घेणारच आहोत. इथून पुढील माहिती आदरणीय सर आपल्याला देतीलच.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करताना व्हिडिओचा विषय, ज्या तुमच्या कमेंट अनेक व्हिडिओला येत होत्या, द्राक्ष पिकामध्ये असतील, टोमॅटो असेल, कारले पिकातील व्हिडिओला असेल, मिरची पिकाचे बाजारभावाचा व्हिडिओ बनवा आणि मिरची पिकातील बाजारभाव तेजीकडे जात असताना सिमला मिरची असेल, आपली रेग्युलर मिरची असेल, वेगवेगळ्या सेगमेंटमधले मिरची असेल, तर त्याच अनुषंगाने आपण बाजारभाव हे तेजीकडे कधी जाणार, मेच्या पहिल्या दुसऱ्या आपल्या हप्त्यामध्ये, मेच्या पहिल्या दुसऱ्या हप्त्यामध्ये बाजारभाव हे आजच्यापेक्षा दुपटीने वाढणार आणि मग अशा वेळेस आपण मिरची पिकातील व्हायरस असेल, चुरडामुरडा असेल, फुलांचं ड्रॉपिंग असेल, ब्लॅक थ्रिप्स असेल, फळांची किपिंग क्वालिटी असेल, या संदर्भामध्ये काम करत असताना आपल्याला ट्रेसमध्ये न जाता ज्या तापमानामध्ये आपली मिरची पीक ट्रेसमध्ये जातं, जैविक ताण ज्याला आपण म्हणतो, जैविक अजैविक ताण ज्याला आपण म्हणतो, अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना काय आपण अन्नद्रव्य दिलं पाहिजे, फवारणीच्या माध्यमातून इन्सेक्टिसाइडचा वापर आपण काय केला पाहिजे, म्हणजे कीटकनाशकचा वापर आपण काय केला पाहिजे, त्याचप्रमाणे डावणी मिल्डू आणि भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपण काय फवारणी केली पाहिजे, या संदर्भामध्ये आपण व्हिडिओ घेत असताना व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता, कारण काही शेतकरी कमेंट करतात की सर व्हरायटी कोणती होते, नेमकं काय बोलताय तुम्ही, अशा कमेंट येतात. त्याच्यासाठी व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे आणि चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घेणं देखील तितकंच गरजेचं आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
राहुल शिवाजी हगवणे, राहणार मातोरी, तालुका जिल्हा नाशिक.
मोठ्याने बोला माझ्यासारखं.
राहुल शिवाजी हगवणे, राहणार मातोरी, तालुका जिल्हा नाशिक.
तुमचा हा दुसरा कदाचित तिसरा व्हिडिओ असेल. आपलं क्षेत्र किती आहे?
1 एकर.
आपला मोबाईल नंबर?
9011214377.
901121
4377.
214377. आपला हा किती दिवसाचा प्लॉट झाला आता?
साधारणतः 70-75.
75 दिवसाचा प्लॉट आणि 75 दिवसात पहिला फ्लॅशमध्ये किती माल गेला?
1250.
1250 कॅरेट. त्याच्यामध्ये खरड्याचा किती माल गेला?
साधारणतः 40 ते 50 कॅरेट.
1250. म्हणजे एक नगण्य प्रमाण आहे की 100 जाळीला आपण एक 5 जाळी पकडू, म्हणजे 5% खरड्याचा माल गेला. आता हे वरती सेटिंग सुरू झाले, आपण बघतो मित्रांनो. वरचा फ्लॅश पण आपण या ठिकाणी परत एकदा 1000-1200 हे फुलं लागत आहे, ही सेटिंग आपण बघतोय, ही सेटिंग आपण वरती बघतोय. इथं देखील आपल्याला ब्लॅक थ्रिपचं प्रमाण कमी ठेवायचं आहे, सेटिंग चांगली करायची. आणि ही तार आपण ओढलेली इथपर्यंत शेंडा नेऊन आपल्याला मी तुम्हाला शब्द दिला आहे की 3 फ्लॅशमध्ये 1200 1200 1200 कमीत कमी 3500 ते 4000 कॅरेट मी तुम्हाला जूनच्या पहिल्या हप्त्यापर्यंत काढून देणार आहे, मे एंडिंगपर्यंत. आज आपण व्हिडिओ घेतोय एप्रिलच्या 17 तारखेला, 17 एप्रिल 2025ला हा व्हिडिओ घेतोय. शेतकरी हा व्हिडिओ 18 एप्रिलला बघतील. आणि व्हिडिओचा विषय आहे की मिरचीचे बाजारभाव हे तेजीकडे कधी जाणार. आता 1200 कॅरेटमध्ये तुम्हाला चढ उतार पाहायला मिळाला असेल, कधी 200 रुपये कॅरेट गेला असेल 10 किलोचं, कधी 350 गेलं, 325 गेलं, 150 तर गेलं नसेल नक्कीच.
सव्वा 180.
180 पासून पुढे लास्ट जास्त हायेस्ट भाव किती मिळाला?
300.
340. म्हणजे सरासरी 250 रुपये रेंज तुम्हाला मिळाली, बरोबर ना? आणि म्हणजे तुमचा खर्च जवळजवळ तुमच्या हातात आलेला आहे, थोडाफार नफा झालेला आहे, जास्त नाही पण थोडाफार. आता ह्या फ्लॅटचा जो काही माल मिळेल तोच तुमचा खरा नफा आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला सातत्याने जे आतापर्यंत तुम्ही 70-75 दिवसामध्ये फवारणी असेल, त्याचप्रमाणे अन्नद्रव्य व्यवस्थापन डॉक्टर किसानने सांगितल्याप्रमाणे करत आला, इथून पुढे तुम्हाला एक 50 दिवस हे सातत्याने केलं तर नक्की 2000 कॅरेट आजही आपण पकडला 250-300ची रेंज मिळेल तर 5 लाख रुपये तुमच्या खिशात राहतील. आता जास्त खर्च नाही आहे, आता फक्त फवारणी वेळोवेळी करायची आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन. आता मजुरांचा खर्च कमी, तुमचा सुरुवातीचा खर्च कसा असतो, रोपं असतील, बेसल डोस असेल, हे सगळं स्ट्रक्चर असेल, याचा खर्च तुमचा निघून आला.
अच्छा.
कारण शेडनेटचा खर्च तर निघून येत नाही, पण ते तुमचं बाकीचा आला ना.
नाही, बाकीचा.
मित्रांनो, आता इथून पुढं काय करायचं, हे सेटिंग सुरू होत असताना सर्वात प्रथम वाढत्या तापमानामध्ये तुम्हाला फुल ड्रॉपिंगची समस्या येणार आणि त्याचप्रमाणे थ्रिपची समस्या, ब्लॅक थ्रिपची समस्या येणार. त्याच्यावर रामबाण उपाय मी तुम्हाला सांगतो. 2 फवारण्या इन्सेक्टिसाइडच्या सांगतो. आतमध्ये पानं गोळा का होतात, पानं पिवळसर का दिसतात, फुल ड्रॉपिंग का होतं, त्याच्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना पहिला फ्लॅश निघून गेलेली जी मिरची असेल, साध्या सेगमेंटमधली अगदी तलवार असेल, त्याचप्रमाणे शार्कवन असेल, त्याचप्रमाणे तुमची कुठली तेजफोर असेल, सिजंटाच्या कुठल्याही व्हरायटी असतील, त्याचप्रमाणे शिमला मिरचीमध्ये जे शेडनेटमध्ये असेल, पॉली हाऊसमध्ये असेल, त्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी एकच सल्ला असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना या वाढलेल्या टेम्परेचरमध्ये जमिनीतून आपण सिलिकॉनयुक्त खतांचा वापर करत असताना तुम्हाला जमिनीतून 1 किलो सिलिकॉन चांगल्या दर्जाचं आणि त्याच्यासोबत तुम्हाला 1 लिटर नारळ पाणी आणि 2 किलो गूळ हे जमिनीतून देऊन घ्यायचं आहे. आणि वरतून फवारणी हे ॲप्लिकेशन दिल्यानंतर वरतून फवारणी तुम्हाला घ्यायची आहे 200 लिटर पाण्याला. या तापमान वाढीमध्ये फुलांचं ड्रॉपिंग होऊ नये, पाना आतमध्ये गोळा होऊ नये, त्याच्यासाठी 11-44-11 500 ग्रॅम, डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह 500 ग्रॅम आणि झेडेलेक्स 250 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. 3 दिवस जाऊ द्या, 3 दिवसानंतर downy mildew, powdery mildew, downy mildew आणि पावडरी मिल्डू या दोघांचंही एकत्र कसं काम करता येईल, कुठली फवारणी त्याच्यावर करता येईल, त्यासाठी तुम्हाला इन्स्टंट चुना 100 ग्रॅम चांगला पाण्यात विरघळून घ्या, गाळून घ्या. इन्स्टंट चुना 100 ग्रॅम, डावनी किंग 500 मिली, Z78 400 gram असा एक स्प्रे पावडरी मिल्डू आणि डावनी मिल्डूच्या विरोधात त्या ठिकाणी तुम्हाला प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह म्हणजे आल्यानंतर आणि यायच्या अगोदर देखील काम करणारा हा स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पहिलं जे ॲप्लिकेशन तुम्ही देताय, जमिनीच्या माध्यमातून पहिलं जे ॲप्लिकेशन देतायत, बाजारभाव तेजीकडे जाणार, मग आपल्या पिकाची आपण काळजी कशी घेतली पाहिजे, त्यासाठी जमिनीतून तुम्ही काय देताय, सिलिकॉन पावडर चांगल्या दर्जाची 1 किलो किंवा 1 लिटर ज्या पद्धतीत तुम्हाला अवेलेबल होईल त्या पद्धतीत तुम्ही त्या ठिकाणी देऊन घ्यायचं. त्याच्यासोबत 1 लिटर नारळ पाणी, जे नारळ आपण पेशंटला दवाखान्यामध्ये हॉस्पिटलमध्ये प्यायला घेऊन जातो ते नारळ पाणी 1 लिटर आणि त्याच्यासोबत 1 किलो गूळ किंवा 2 किलो गूळ तुम्ही खालून देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर 6-7 दिवसानंतर तुम्हाला जमिनीतून द्यायचं आहे. चांगला शेंडा तुम्हाला मिळाला पाहिजे, चांगली फुलकळी तुम्हाला मिळाली पाहिजे, त्याच्यासाठी तुम्हाला द्यायचं आहे एकरी 1 लिटर प्लॅटिनम आणि त्या प्लॅटिनम सोबत तुम्हाला द्यायचं आहे 12 ते 15 किलो, 12 ते 15 किलो यारामिला कॉम्प्लेक्स या खताची ग्रेड खालून जमिनीतून देऊन घ्यायची. डावनी किंग तुम्ही दिलं, Z78 instant चुना दिला, इन्सेक्टिसाइडचा स्प्रे करत असताना लाल कोळीचा प्रादुर्भाव आता वाढायला सुरुवात होईल. त्याच दरम्यान लाल कोळीचा प्रादुर्भाव जर झाला असेल किंवा नसेल झाला तरी तुम्हाला स्प्रे करायचा आहे त्या ठिकाणी 200 लिटर पाण्याला कुनोची 100 मिली, कुनोची 100 मिली, झेडेलेक्स 250 मिली, देशी अल्कोहोल 500 मिली. नीट लक्षात घ्या, याच्या अगोदर 750 मिली देशी अल्कोहोल, कुनोची 100 मिली, इथं झेडेलेक्स 250 मिली, कुनोची 100 मिली आणि 500 मिली देशी अल्कोहोल असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. त्यानंतर परत एकदा तुम्हाला डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह, झेडेलेक्स आणि नीट लक्षात घ्या 11-44-11चा स्प्रे पानं आतमध्ये वळत आहे, शेंडा कमी निघतोय, शेंडा चांगला निघाला पाहिजे, फुलांची संख्या जास्त मिळाली पाहिजे, त्याच्यासाठी तो स्प्रे आहे. लाल कोळीचा प्रादुर्भाव दिसतोय किंवा दिसायच्या अगोदर स्प्रे करायचा आहे तुम्हाला, तो स्प्रे मी सांगितला कुनोची, झेडेलेक्स आणि देशी अल्कोहोल. त्यानंतर पुढची फवारणी आणि डावनी मिल्डू आणि पावडरी मिल्डूसाठी देखील स्प्रे सांगितला. जमिनीतील पुढचं ॲप्लिकेशन मी सांगितलं नारळ पाणी आणि सिलिकॉन गोळ. त्याच्यानंतर 6व्या 7व्या दिवशी एकरी 1 लिटर प्लॅटिनम त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे.
त्याच्यासोबत तुम्हाला 12 ते 15 किलोपर्यंत एकरी ॲरामिला कॉम्प्लेक्स घ्यायचं आहे. त्यानंतर 6 ते 7 दिवसाने तुम्हाला परत एकदा ड्रिपमधून ॲप्लिकेशन द्यायचं आहे एकरी 15 किलो कॅल्शियम नायट्रेट आणि त्याच्यासोबत 1 लिटर टेक कॅल असा एक तुम्हाला ड्रिपच्या मधून ॲप्लिकेशन देऊन घ्यायचं आहे. परत एकदा शेतकऱ्याकडे येतो, एक शेवटचा प्रश्न विचारतो. आज जे सेटिंग दिसतंय किंवा हे फळं दिसतंय, वाटतं का तुम्हाला Doctor Kisan परत हा वरचा फ्लॅश 1000-1200 कॅरेट काढून
100% त्याच्यापेक्षा जास्त.
जास्त निघत? परत एकदा मी येईलच 20-25 दिवसाने किंवा एक महिन्याने. 17 एप्रिलला व्हिडिओ घेतोय, 25 मे 30 मेच्या दरम्यान मी येईल. त्यावेळेस कदाचित तुमचे 500-600 कॅरेट तोडलेले असतील, त्यावेळेस आपण बघू. इतर शेतकऱ्यांना नेमकं काय सल्ला द्याल की Doctor Kisanचं ऑनलाईनमध्ये आलेलं वेळापत्रक जर फॉलो केलं तर खरोखर शेतकऱ्याचा फायदा होऊ शकतो?
ऑनलाईनमध्ये जर आलेलं वेळापत्रक व्यवस्थित त्या त्यावेळेस त्या त्या दिवशी फॉलो केलं तर नक्की 100%.
तुम्हाला मिळाले, इतर शेतकऱ्यांना मिळतील?
आधी वेळापत्रक त्यांनी ऑनलाईन येतं आहे ते फॉलो केलं पाहिजे व्यवस्थित, तर मिळते.
मित्रांनो, बऱ्याचशा काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न मी केला आणि वारंवार या वाढत्या तापमानामध्ये टोमॅटो असेल, शिमला मिरची असेल, सेगमेंटमधली मिरची असेल, टोमॅटो असेल, द्राक्ष खरड छाटणी असेल, रिकटच्या बागा असतील, पेरू असेल, वेगवेगळ्या पिकांमध्ये शेतकऱ्यांसाठी जे Doctor Kisan गेल्या अनेक वर्षापासून काम करतंय आणि शेतकऱ्यांचा फायदा कसा होईल, यूट्यूबच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत कसं पोहोचता येईल आणि त्यांच्या शेतीमध्ये बदल कसा घडवता येईल यासाठी सातत्याने रोजचा व्हिडिओ देण्याचा प्रयत्न असतो. एखादा दिवस गॅप जातो काही कारणास्तव, तब्येतीचा विषय असेल, बऱ्याचशा काही गोष्टी त्यामध्ये इन्क्लूड होतात. तर सातत्याने तुम्हाला लक्षात आलं असेल की मिरचीचे बाजारभाव वाढणार, त्याची काळजी कशी घ्यायची, एक अगदी छोट्याशा काही मिनिटामध्ये तुम्हाला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा मी प्रयत्न केला आणि तो तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलाच असेल. म्हणून चॅनलला प्रथम आला असाल, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. धन्यवाद.